नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता सातवी मधील नागरिकशास्त्र विषयामधील पाठ पाचवा मुलभूत हक्क भाग 2. या मागील पाठामध्ये पाठ चौथ्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपण पाहिले मुलभूत हक्क भाग 1. यामध्ये पहिले 3 हक्क आपण पाहिले, समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क. या पाठामध्ये आपण पाहणार आहोत धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, संविधानात्मक उपाययोजनाचा हक्क, त्याचबरोबर हक्कभंग दूर करण्याचे न्यायालयाचे 5 आदेश. विद्यार्थ्यांनो, मागील पाठ पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर या पाठाला सुरुवात करूया. मागील पाठात आपण भारतीय संविधानाने दिलेले काही मूलभूत हक्कांचा अभ्यास केला. स्वातंत्र्य, समानता याचबरोबर शोषणाविरुद्धचा हक्क आपण अभ्यासला. या पाठात आपण धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक शैक्षणिक हक्क समजून घेणार आहोत. मूलभूत हक्कांना असलेल्या न्यायालयीन संरक्षणाचीही आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. तर विद्यार्थ्यांनो, मागील पाठामध्ये आपण पाहिले की हक्कांची आवश्यकता काय आहे, नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच राज्यकर्त्यांपासून संरक्षणासाठी आणि लोकशाहीच्या प्रबळीकरणासाठी मूलभूत हक्कांची आवश्यकता आहे. पहिले 3 हक्क आपण पाहिले, आता धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आपण पाहूया. तर धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये नेमके काय काय येते? धार्मिक स्वातंत्र्यामध्ये कलम 25 ते कलम 28 पर्यंत धार्मिक स्वातंत्र्याच्या नोंदी आढळतात. सदसद विवेकबुद्धीने वागण्याचे आणि धर्माचे पालन, आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्याचे अधिकार दिलाय. त्याचबरोबर धार्मिक व्यवहारांच्या व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य आपल्याला या हक्कामध्ये दिलंय. कोणत्याही धर्माला चालना देण्यासाठी सक्तीने कर देण्यापासून मुक्ती या हक्कामध्ये आपल्याला देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर काही शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण किंवा उपासना सक्तीने करण्यापासून मुक्ती याचाही या स्वातंत्र्यामध्ये हक्क दिलेला आहे. तर चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी काय दिले ते आपण पाहूया. भारत हे एक जगातील महत्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. धर्मनिरपेक्ष या शब्दाची व्याख्या मागील अनेक पाठामध्ये मी तुम्हाला समजून सांगितले आहे. ते पाठ पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. धर्मनिरपेक्ष म्हणजे आपल्या राष्ट्राचा कोणता असा धर्म नाही, सर्व धर्म याच्यासाठी समान असणार, हे आपल्याला माहित आहे. मागील इयत्तेमध्ये हे आपण हे अभ्यासले, परंतु त्या संबंधात संविधानामध्ये काय लिहिले हे आपण आता पाहून घेऊया. तर प्रत्येक नागरिकाला कोणत्याही धर्माची उपासना करण्याचे आणि धार्मिक कारणासाठी संस्था स्थापन करण्याचे हक्क आहेत. तुम्ही एखाद्या धर्माचे आहात, तुम्हाला एखाद्या आपल्या धर्माची उपासना करायची आहे तर तुम्ही ती करू शकता. तुम्हाला मंदिर स्थापन करायचे असतील, मस्जिद स्थापन करायचे असतील, चर्च स्थापन करायचे असतील किंवा इतर त्याच्याशी संलग्न जर संस्था स्थापन करायच्या असतील तर ते स्थापन करण्याचा हक्क तुम्हाला संविधानाने दिलाय, त्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. त्यानंतर धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणखीन व्यापक करण्यासाठी संविधानाने दोन बाबींना परवानगी दिली नाही. मग आणखीन धार्मिक गोष्टींमुळे लोकांची लुबाडणूक होऊ नये, चुकीचे धर्माला एखाद्या धर्माला प्रोत्साहन मिळू नये यासाठी दोन बाबींना परवानगी दिलेली नाही. ते म्हणजे कोणत्याही धर्माला प्रोत्साहन मिळण्यासाठी कर आपण गोळा करू शकत नाही. म्हणजे एखाद्या धर्माला प्रोत्साहन मिळावे, एखादा सण साजरा व्हावा म्हणून आपण लोकांकडून जबरदस्तीनं पैसे गोळा करू शकत नाही, धार्मिक कर घेऊ शकत नाही. तसेच जर एखाद्या शाळेला शासनाकडून जर निधी येत असेल, अनुदान मिळत असेल तर त्या शासनाच्या शाळेमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे नसणार. म्हणजे शासनाकडून जर तुम्हाला अनुदान मिळत असेल शाळेमध्ये तर शाळेचाही कोणता धर्म नसणार, त्या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार, विशिष्ट अशा धर्माच्या गोष्टी त्या शाळेमध्ये होणार नाहीत. त्यानंतरच जे आहे म्हणजे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. तर विद्यार्थ्यांनो कलम 29 आणि 30 मध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क दिलेला आहे. आपला भारत देशामध्ये विविध संस्कृती आपण एकत्रित नांदत आहोत. यामध्ये अनेक अल्पसंख्याकही लोक आहेत आणि त्यांच्यासाठीच या हक्काची तरतूद करण्यात आली आहे. अल्पसंख्याकांची भाषा, लिपी आणि संस्कृती यांचे संरक्षण करण्यासंबंधाचे हक्क कलम 29 मध्ये दिले आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व त्याचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क कलम 30 मध्ये देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी सांगितले विद्यार्थ्यांनो, सण, उत्सव, आहार, जीवन पद्धतीत याबाबत आपल्या देशात खूप विविधता आहे. तुम्ही लग्न समारंभ बघितले, प्रत्येक वेगवेगळ्या धर्माचे जातीचे लग्न वेगवेगळ्या पद्धतीचे असतात आणि ते त्यांची त्यांची संस्कृती असते आणि ते संस्कृती जपण्याचा हक्क त्यांचा आहे. आणि त्यानुसार आपली भाषा, लिपी, साहित्य त्यांचे जतन तर करता येतेच, पण त्याचबरोबर त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्नही करता येतो. आता समजा उद्या मराठीच लोक अल्पसंख्याक झाली, मराठी बोलणारे कमी झाले, तर त्याच्या संरक्षणासाठी तुम्ही त्यासाठी संस्था स्थापन करू शकता, मराठी विकास संस्था किंवा मराठी शाळेच्या स्थापना करू शकता. तर संविधानाने किती भाषांना मान्यता दिलेली आहे? तर 22 भाषांना संविधानाने मान्यता दिलेली आहे. तर त्यानंतरच जे आहे म्हणजे महत्वाचा हक्क, संविधानात्मक उपाययोजनाचा हक्क कलम 32 मध्ये हा देण्यात आलेला आहे. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क आपल्याला आहे. आणि आपण जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये जातो की माझा मूलभूत हक्क हिसकावला गेलाय, त्याच्यावर बंधनं आणली गेले, तर सर्वोच्च न्यायालय 5 आदेश देते. मग ते शासनाला असो किंवा प्रशासनिक एखाद्या संस्थेला असेल.
मग हे आपण यामध्ये शिकणार आहोत. हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा आपला एक मूलभूत हक्क आहे. म्हणजे आपण न्यायालयात जावे हेही संविधानामध्ये आपल्याला हक्क दिलाय आणि न्यायालयाने दिलेले आदेश हे अंतिम असतील हेही संविधानाने सांगितले. संविधानात्मक उपाययोजनाचा हक्क असे याला म्हणतात की हक्कभंगाविरुद्ध न्यायालयाकडे दाद मागण्याविषयी तरतूद संविधानानेच केली आहे. त्यानुसार न्यायालयही हक्काचे संरक्षण करणे बंधनकारक ठरते. न्यायालय नाकारू शकते का तुम्हाला या हक्कापासून? तर नाही. न्यायालयाने तुम्हाला न्याय दिलाच पाहिजे, तुमच्या हक्काचे संरक्षण केलेच पाहिजे असे संविधानाने सांगितलेले आहे. संविधानाने दिलेल्या हक्कांवर काही वेळेस अतिक्रमण होऊ शकते, म्हणजे तुमचं शोषण होऊ शकतं, तुमच्यात भेदभाव केला जाऊ शकतो, तुमचं एखादं स्वातंत्र्य नाकारलं जाऊ शकतं, तुमचं धार्मिक स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते. मग अशा वेळेस तुम्ही न्यायालयात न्याय मागण्यासाठी जाणार. आपल्या हक्कांचा वापर करता येत नाही यालाच आपण आपल्या हक्कांचा भंग झाला असे आपण म्हणतो. हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार न्यायालय विचारात घेते, त्याची शहनिशा करते. खरोखरच हक्कभंग झाला आहे किंवा संबंधित व्यक्तीवर अन्याय झाला आहे असे न्यायालयाला वाटल्यास न्यायालय योग्य तो निर्णय देते. मग न्यायालयाला जर वाटलं की खरोखरच तुमचा अन्याय झालाय तर न्यायालय त्यासंबंधी निर्णय देते. आता हक्कभंगाचे प्रकार या ठिकाणी सांगितले. एखाद्या व्यक्तीला कारण नसताना अटक करणे, कोणत्याही कारणाशिवाय एखाद्या व्यक्तीला गावातून बाहेर जा, गाव सोडण्यास सांगणे किंवा येण्यास प्रतिबंध करणे. तुरुंगातील कैद्यांना जेवण न देणे, अन्न पाणी न देणे, औषध उपचार न करणे हे त्यांचे मूलभूत हक्कापासून त्यांना डावलले गेल्यागत आहे. त्यांनी त्यासाठी कोर्टात जाऊ शकतात. तुम्हाला कारण नसताना अटक केल्यावर चालेल का? तर नाही. मग तुम्हाला अटक का केली जाऊ शकत नाही? तर संविधानाने तुम्हाला अधिकार दिलाय की तुमच्याकडून काही चूक झाल्याशिवाय तुम्हाला अटक करता येत नाही. मग आता तुम्ही कोर्टात गेला तर कोर्ट कशा पद्धतीचे आदेश देते हे या ठिकाणी दिलेले आहे. नागरिकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी न्यायालय विविध आदेश देण्याचे अधिकार आहेत. न्यायालय काय करते? वेगवेगळे आदेश देते आणि हे अधिकार न्यायालयाला कोणी दिले तर संविधानाने दिले. का दिले? तर नागरिकांचे रक्षण करण्यासाठी. पहिला जो हक्कभंग दूर करण्याचा आदेश आहे तो म्हणजे देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण, म्हणजेच काय, बेकायदेशीर अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण. याला काय म्हणतात तर हेबियस कॉर्पस. हेबियस कॉर्पस असे या ठिकाणी म्हणतात. ही एक लॅटिन संज्ञा आहे विद्यार्थ्यांनो. याचा अर्थ काय तर शरीर ताब्यात घेणे. एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला स्थानबद्ध केले असल्यास, पकडून ठेवले असल्यास त्याला न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित करा असा न्यायालय या ठिकाणी आदेश देतो. म्हणजे यालाच काय म्हणायचं, हॅबियस कॉर्पस, म्हणजे देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण. तुमच्या एखाद्या मित्राला ते अशा पद्धतीने एखाद्याने पकडून ठेवलं किंवा पोलिसांनी ठेवलं तर तुम्ही न्यायालयात जाऊन ह्याची मागणी करणार आणि मग न्यायालय ह्यो आदेश देणार.
त्यानंतर जी आहे म्हणजे परमादेश, मॅन्डामस म्हणजे काय याचा अर्थ, तर आम्ही आज्ञा देतो. ज्यावेळी शासकीय अधिकारी आपले कर्तव्य बजावण्यास चुकतो किंवा नकार देतो तेव्हा न्यायालय अशा अधिकाऱ्याला ते कर्तव्य करण्याचे आदेश देते. म्हणजे लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश, मॅन्डमस म्हणजे परमादेश. म्हणजे एखादी गोष्ट करणे जर गरजेचे असेल आणि शासकीय अधिकारी किंवा शासन व्यवस्था ऐकत नसेल, त्यावेळी तुम्ही कोर्टात गेला तर कोर्ट त्या शासनाला किंवा अधिकाऱ्याला सांगते की तुम्ही अशा पद्धतीची कृती करा. त्यानंतरचा जो आदेश देऊ शकते कोर्ट म्हणजे मनाई हुकूम किंवा प्रतिषेध, त्यालाच इंग्लिशमध्ये प्रोहिबिशन असे म्हटले जाते. प्रतिषेध हा आदेश फक्त न्यायिक व अर्धन्यायिक अधिकाऱ्यांविरुद्ध दिला जातो, म्हणजे न्याय संस्थेच्या मध्ये हा दिला जातो. हा आदेश प्रशासकीय अधिकारी, कायदेमंडळ, खाजगी व्यक्ती यांना दिला जात नाही. म्हणजेच हे कशाबद्दल वापरलं जातं विद्यार्थ्यांनो, तर कनिष्ठ न्यायालयाने म्हणजे खालचे जे न्यायालय आहेत त्यांनी जर आपल्या अधिकार क्षेत्राबाहेर काम करू नये, म्हणजे समजा जिल्ह्याचं न्यायालय आहे आणि त्यांनी दुसऱ्या जिल्ह्याचा निकाल द्यायला लागलं तर त्यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालय त्यांना सांगतं किंवा त्यांचे वरिष्ठ न्यायालय सांगतं की तुम्ही असं करू नका, त्यासाठी त्यांनी मनाई हुकूम किंवा प्रोहिबिशन हे आदेश काढतात. त्यानंतर को वॉरंटो म्हणजे अधिकार पृच्छा, याचा शाब्दिक अर्थ काय, आपण हे कोणत्या अधिकाराचा वापर करीत आहात, म्हणजे न्यायालय विचारते की तुम्ही कोणत्या अधिकाराने ही कृती केली. एखादी गोष्ट शासनाने किंवा अधिकाऱ्याने केली आणि तुम्ही जर तुम्हाला ती अयोग्य वाटली, तुम्ही न्यायालयात गेला आणि ते चुकीचं असलं तर न्यायालय त्यांना प्रश्न करणार की तुम्ही कोणत्या अधिकार तुम्हाला कोणता आहे की तुम्ही अशा पद्धतीचे काम केले ते सादर करा, अन्यथा तुमच्यावर कारवाई होणार. त्यानंतरच जे आहे म्हणजे उत्प्रेषण, सर्शोररी म्हणजे प्रमाणित करावे, सर्टिफाय करावे. कनिष्ठ न्यायालय किंवा न्यायाधिकरणामध्ये प्रलंबित असलेला खटला वरिष्ठ न्यायालयाकडे वर्ग करण्यासाठी किंवा खटल्यातील त्यांचा आदेश रद्द करण्यासाठी वरिष्ठ न्यायालय कनिष्ठ न्यायालयास किंवा त्या न्यायाधिकरणास असा आदेश देते, त्यालाच उत्प्रेषण असे म्हणतात. समजा खालचं एखादं न्यायालय आहे, त्यांचा निर्णय चुकीचा आहे असे वरिष्ठ न्यायालयाला वाटलं, सुप्रीम कोर्टाला वाटलं, तर सुप्रीम कोर्ट उत्प्रेषण म्हणजे सर्शोररी हे काढणार आणि सांगणार की हा कायदा किंवा हा न्याय रद्द आहे, आम्ही दिलेलं योग्य आहे. तर यासाठी उत्प्रेषण हे वापरले जाते. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो मुलभूत हक्क भाग 2 हा पाठ संपलेला आहे. विद्यार्थ्यांनो तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. विद्यार्थ्यांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांना शेअर करा. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.